धुळे शहरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतः देशासाठी सेवा केलेले माजी सैनिक चंदू चव्हाण यांना फक्त त्यांच्या घरासमोरील नाला साफ व्हावा म्हणून नगरपालिकेकडे तक्रार करणे महागात पडले. नगरपरिषद कर्मचारी यांनी त्यांच्यावर हात उचलला. ही मारहाण झाल्याचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. पुत्राच्या आजारपणामुळे त्रस्त झालेल्या चव्हाण यांनी आपल्या लहान मुलासोबत थेट नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर धरणं दिलं. मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे, पण अजूनही प्रशासन गप्प का, असा सवाल नंदू चव्हाण यांनी केला आहे.
काही माहित नाही आहे. तू नुसता गांडू 10-15 कार्यकर्ता घेऊन लात मारू शकतो. तुझ्यामध्ये मर्द असतील ना औलाद, तर ये बाहेर आणि घेऊन जा एक ओपन हात माझ्यासोबत. तुला दाखवतो देशभक्ती युद्धबंदी सैनिक काय करू शकतो. त्याने एक मिनिट देशाची सेवा केली ना, आपला हात मारतोय गद्दार. ये ना मला बाहेर जरा. ए मला मतदान द्या, मला मतदान द्या. आपला खानदेशमधले एकाला बी मतदान नका द्या गद्दारांना. हे हा काय तो किशोर अप्पा त्याच्या इथं बी रॅलीमध्ये घुसतो. ए मी मुख्यमंत्रीला भुकेल, काय घंटा भुकेल तुम्ही? हा सर्वांना भेटून भेटून थकलो, एक बी जिवंत नाहीये. बघू भारताला स्वातंत्र्य करण्यास मारलं त्याला माझ्या समोर समोर पोलीस स्टेशन मध्ये आणा आणि का मारलं त्याच्यावर दंडात्मक कारवाई, त्यांना पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंदला जायला पाहिजे. आणि जर त्याच्यावर गुन्हा नोंदत नसणार तर तोच गुन्हा आमच्यावर नोंदून द्या. म्हणजे आम्ही माझ्या मुलाला बी नोंदून द्या, आम्ही दहशतवादी होऊन गेलो आता. तो मारतो ना आम्हाला, मग आम्ही देशात स्वातंत्र्य आहेच नाही. तो मारतोय आणि सैनिकाचं त्याला माहिती का ट्रेनिंग एक दिवस तरी देश सेवा केली का? इथं भ्रष्टाचार करून फिरतोय ना तो, त्याला म्हणा देश सेवा केली असेल ना एक दिवस येऊन दाखव वन मॅन, तर मी करलं असतं. पण माझा मुलगा आहे माझ्या मागं, मला माहिती डिसिप्लिन सोल्जर, कानून कागद संविधानावर मला विश्वास आहे, त्या पद्धतीने मी आंदोलन करत होतो आणि मला लात मारली, संविधान राहिलं नाही. मी मोदी साहेबांना विनंती करतो की पेढे खाऊ घालतात जवानांना आणि जवानांना दहशतवादी सारखं जे सोडलंय एका सैनिकाचा विषय नाही होता, असंख्य सैनिकांचा कलंक मिटवतोय, का बरं जांच करत नाही तुम्ही? यासाठी मी आता त्या माणसाला बी सांगतो ज्याने मला लात मारली ना त्याला समोर आणा आणि त्याच्यावर गुन्हे नोंदा. खरंच एखादी कोणी कार्यकर्ता असतील, राज साहेब उद्धव साहेबांना विनंती करतो मी, तर तुम्ही मराठी माणसाला सांगता ना हा अन्याय होतोय सैनिकावर, बोला आता आणि आणा तुमचे कार्यकर्ता. जय हिंद, वंदे मातरम. मी गेल्या बऱ्याच दिवसापासून आंदोलन करतोय, न्याय मागतोय, न्याय भेटत नाहीये. आता नगरपालिकाचं बी घरापाशी 2023 पासून पत्रव्यवहार करतोय ऑन ड्युटी असताना, तरी सुद्धा माझं काम झालं नाही. मी भ्रष्टाचारचं पत्र टाकलं, नंतर परत 2 दिवस पहिले आंदोलन बी केलं, माझ्या घरातली लोक बी आले. आंदोलन केल्यानंतर मॅडमांनी आश्वासन दिलं, ते आले आणि काहीच केलं नाही. आता गटर अशी वाहते घरासमोर, हा मुलगा 2 वेळेस काय पडणे आजार झाला. एक तर माझ्याजवळ पैसे खायला नाहीये, माझी नोकरी गेली, मला देशात नोकरीचा अधिकार नाही. 11 वर्ष देश सेवा करून एक आतंकवादी सारखं जीवन जगतोय. पत्रव्यवहार देऊन 30-30 दिवसानंतर उत्तर मला दिलं नाही. मी SP ऑफिसमध्ये बी गेलो, मला म्हटलं FIR करा, ज्या अधिकारीने माझ्यावर कारवाई केली त्याच्यावर FIR करा, जांच करा. ती बी कारवाई झाली नाही. मग आज मी नगरपालिकेमध्ये आलो होतो निवेदन देण्यासाठी की साहेब, तुम्ही जर माझा प्रादुर्भाव होतोय, दुष्परिणाम होतोय, तुम्ही स्वच्छ भारत अभियान करतायत, त्या अंतर्गत माझ्या घरासमोर गटरचं तात्पुरतं तर पाणी थांबवा. हा मुलगा आजारी पडतोय, गटरमध्ये दोन वेळेस पडला, माझ्या जागाच नाही, गटर लोट चालत होतो, तुम्हाला फोटो दाखवेल. आणि त्या व्यतिरिक्त यांनी मला जेव्हा मी इथं गेलो निवेदन दिलं होतं 24 तासाच्या आत काहीतरी करा म्हणून, आणि मी लोकशाहीच्या मार्गाने निवेदन दिलं आणि बसलेलो होतो. आला आणि डायरेक्ट बॅगा बसले आणि ते निवेदन बी उचललं, फाडलं आणि मला दोन लाथा मारल्या त्याने. त्याचा व्हिडिओ इंस्टाग्राम मध्ये लाईव्ह आहे. आणि त्या अधिकारी मानलं, मोबाईल बी हिसकावला. हो, आम्ही लोकशाहीमध्ये नाहीये, आम्ही दहशतवादी सारखं वागणूक घेतोय. आता माझी हीच मागणी आहे की आम्हाला एक तर कायमचा दहशतवादी करा, या तर स्वातंत्र्य भारतामध्ये लिहून द्या गुलाम भारत. आणि या ज्या आयुक्त ऑफिस केलंय ना, हे आयुक्त ऑफिस बंद करून द्यावं आणि तिथं काहीतरी एखादी कर्मचारी असा नगरसेवकला बसून द्यावं, राजनेता जे कार्यकर्ता असतील त्यांना बसून द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा.